संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन्ही सदनांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा सुरू. अर्थसंकल्प भेदभाव करणारा असल्याचा आरोप करत विरोधकांचं संसद भवन परिसरात आंदोलन. अर्थसंकल्पात भेदभाव केल्याचा विरोधकांचा आरोप निंदनीय, विरोधक जाणूनबुजून जनतेची दिशाभूल करत असल्याचा वित्तमंत्र्यांचा आरोप. अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी 15,940 कोटी रुपयांची तरतूद. UPA सरकारच्या तुलनेत तरतुदींमध्ये 13 वाढ, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. देशातल्या हळद उत्पादनांचं क्लस्टर करून या उत्पादनातून मराठवाडा आणि विदर्भात सुवर्ण क्रांती करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. माविया सरकारच्या काळात भाजपा नेते गिरीश महाजन यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं सीबीआयच्या आरोपपत्रात पुराव्यांसह नमूद, देवेंद्र फडणवीस. राज्यातल्या बंद आणि अवसायनात निघालेल्या सहकारी संस्थांच्या मुद्दलाची संपूर्ण थकबाकी राज्य सरकार भरणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. राज्य विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त येत्या 29 जुलैला विधिमंडळात राष्ट्रपतींच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम होणार. सर्वोच्च न्यायालयातले प्रलंबित खटले आणि विवाद सामंजस्याने सोडवण्यासाठी 29 जुलै ते 3 ऑगस्ट दरम्यान लोक अदालतीचं आयोजन. नेपाळमध्ये काठमांडू इथल्या त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका खाजगी विमानाचा अपघात, 18 जणांचा मृत्यू. राज्यात सरासरीच्या 123% पाऊस, पेरण्या समाधानकारक झाल्याची कृषी विभागाची माहिती. नमस्कार.